महावितरण बदनापूर विभागात वीज चोरीचे प्रमाण खूप वाढल्यामुळे वरिष्ठ कार्यालयाकडून वीज चोरी पथक स्थापन करण्यात आले आहे. वीज चोरीला आळा घालण्यासाठी महावितरणच्या वतीने विशिष्ट पथकाची नेमणूक जालना कार्यालयामार्फत करण्यात आली आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी बदनापूर तालुक्यातील नानेगाव येथील अनधिकृत वीज वापर करणाऱ्या व्यक्तींवर वीज चोरीचे गुन्हे दाखल करण्यात आले. तर सलग दुसऱ्या दिवशीही दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी बाजार वाहेगाव येथील वीज चोरी करणाऱ्या अनेक ग्राहकांवर वीज चोरी पथकाची धडक कारवाई केली असल्याची माहिती नानेगाव व बाजार वाहेगावचे लाईनमॅन विद्युत कर्मचारी गणेश नागरे यांनी दिली. सदर पथकामध्ये बदनापूर महावितरण कार्यालयाचे उपकार्यकारी अभियंता प्रशांत वेदी तसेच बदनापूर शहर शाखेचे सहाय्यक अभियंता कृष्णा कुलकर्णी, बदनापूर ग्रामीण शाखेचे सहाय्यक अभियंता सतीश भोपळे, दाभाडी शाखेचे कनिष्ठ अभियंता जीवन राठोड, शेलगाव शाखेचे कनिष्ठ अभियंता गणेश पाटील तसेच नानेगाव व बाजार वाहेगावचे लाईनमन गणेश नागरे, मोहसीन शेख व बदनापूर ग्रामीण शाखा तसेच उपविभागातील कर्मचारी बिभीषण शेळके, एकनाथ शेळके, सुरेश रगडे, गजानन आढाव, भरत कदम, गोपाल राणा, गजानन कुंडकर, वैजनाथ गोडसे, कृष्णा दिवे रगडे यांच्यासह अनेक कर्मचारी उपस्थित होते. सदर कारवाई पूर्ण होऊन घटनास्थळी पंचनामा घेऊन त्यावर पुढील प्रक्रिया कायदेशीर कारवाई करण्याचे कामकाज चालू आहे, अशी विशेष माहिती गणेश नागरे यांनी दिली आहे.